नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi Withworld चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. डिसेंबरचा हप्ता हा जमा करण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. आता लवकरात लवकर राज्यभरातील सर्व महिलांच्या बँक अकाउंटमध्ये डिसेंबरचा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. या बाबतीत आदिती तटकरे यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. चला व्हिडिओ बघूया.
महायुतीच्या सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे. 67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या 3-4 दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे. माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे 3 लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे, पण याचा आपल्या पुढच्या ज्या उद्योगधंद्यांसाठी असेल, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल, आपल्या कुटुंबासाठी असेल, स्वतःसाठी याचा निश्चितपणाने आपण योग्य तो वापर करावा. आपल्या सगळ्या जणींना नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
आताच आपण बघितलं, आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे की आजपासून लाडक्या बहीणचा डिसेंबर महिन्याचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या महिलांच्या बँकेच्या अकाउंटचं आधार सीडिंगचा प्रॉब्लेम होता त्यांचेसुद्धा आता पैसे टाकले जाणार आहे आणि सोबतच ज्यांचा डिसेंबरचा हप्ता पेंडिंग होता त्यांचेसुद्धा आता हप्ते टाकले जाणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन सरकारी आणि नोकरीविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.